वाढीव घरपट्टी विरोधात समाजवादी पार्टीच्या वतीने धुळे महानगरपालिकेसमोर जोरदार घोषणाबाजी करीत करण्यात आले निदर्शने. धुळे महानगरपालिका हद्दीत मालमत्ता धारकांना बजावलेल्या वाढीव घरपट्टीच्या नोटीस विरोधात शुक्रवारी जून 28 रोजी 5:30 वाजेच्या सुमारास समाजवादी पार्टीच्या वतीने आक्रमक पवित्रा घेतला. महानगरपालिकेच्या आवारात निदर्शने करणाऱ्या समाजवादी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी नागरिकांना बजाविण्यात आलेल्या नोटीस विरोधात आपला रोष व्यक्त केला. महानगरपालिकेने तातडीने वाढीव घरपट्टी रद्द न केल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी समाजवादी पार्टीच्या वतीने महानगरपालिका आयुक्तांकडे निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदनात म्हटले आहे की, धुळे महानगरपालिकेतर्फे यावर्षी धुळे महानगरपालिका हद्दीतील नागरिकांना जुने बांधकामाला नवीन बांधकामप्रमाणे घरपट्टी आकारण्यात येत आहे. धुळे शहरातील सामान्य नागरिकांना कुठल्याही प्रकारचे रोजगार नाही. तसेच धुळे शहरात उद्योगधंदे नाहीत. अनेक भागात गटारी नाहीत. जेथे गटारी आहेत तेथे साफसफाई केली जात नाही. 15 दिवस घनकचरा उचलला जात नाही. नागरिकांना 8 दिवसाआड पाणी मिळत आहे आणि वर्षाची पाणीपट्टी आकारण्यात येत आहे. तसंच शहरात मोठ्या प्रमाणात मजूर वर्ग आहे. सदर वाढीव घरपट्टी नागरिकांवर अन्यायकारक आहे. सदर वाढीव घरपट्टी रद्द करण्यात यावी, अन्यथा समाजवादी पार्टीतर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल. एवढी समाजवादी पार्टीचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
1.5 साल से जो है नोटिस बज रही है हर नागरिक को, जिसमें वाढीव कर पट्टी दी जा रही है. धुलिया शहर के अंदर कोई उद्योग नहीं है, एमआईडीसी नहीं है. हमारे यहाँ शहर के अंदर हाथ मजदूर लोग हैं. हाथ मजदूर लोग आज उनको अगर 100 रुपये कर पट्टी आती है, डायरेक्ट 1000 रुपये कर पट्टी आ रही है. नागरिक में बहुत गुस्सा है. नागरिक को ना पानी मिलता है, 10-12 दिन में पानी मिलेगा, कचरा 10-10 दिन नहीं उठ रहा है, गटर एक एक महीना साफ नहीं हो रही है. यहाँ पर कोई सुविधा नहीं है और कर को कर बार बार बढ़ाया जा रहा है कर. ये कर जो है, अन्यायकारक कर जो है, ये रद्द होना चाहिए, नहीं तो समाजवादी पार्टी जन आंदोलन करेंगे.